3 नंबर जर्सी 2-2-2 ची साखळी लावली गेली आणि परत एकदा शांत होतोय आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. निश्चितच अटीतटीचा सामना पाहायला मिळणार आहे. एक जबरदस्त खेळ पाहायला मिळतोय. पहिल्या सामन्यामध्ये बराबरी सुटलेला चाळकेश्वर उजगाव संघ 5 रेडिंग मध्ये आपल्याकडे विजय खेचून आणला आणि उपांत्य फेरीमध्ये दाखल झाला. परत एकदा खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न. बोनस प्लस 2, 3 गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जाते. सुपर मल्टिपल रेड पाहायला मिळते आणि आता मात्र थोडीशी पडझड होताना पाहिली जाते. बोनस आणि इकडे पॉइंट. आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे. या खेळाडूला पकडत निश्चित 2 गुणाची प्राप्ती होणार आहे. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न. निश्चितच ताकदवर खेळाडू पाहायला मिळतोय. पूर्ण तिन्ही खेळाडूंना हलतं ठेवण्याचं काम करतोय, परंतु तिन्ही खेळाडू मात्र जबरदस्त संयम पाळून आपल्या संघासाठी खेळतायत. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न, हाताने लाथेने गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न. परत एकदा शांत, परत एकदा सज्ज होताना पाहायला जातोय. आता मात्र या खेळाडूवर पूर्णपणे दामोदर आहे. जर आपल्याला विजय निश्चितच खेचायचा असेल तर या खेळाडूला चांगल्या सळ्या मारायला लागेल. परत एकदा आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे. निश्चितच या खेळाडूला पकडलं तर कमबॅक होणार आहे चाळकेश्वर उजगाव संघाचं. खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट, तिन्ही खेळाडूंना हलतं ठेवण्याचं काम, ताकदवर खेळाडू आहे, परंतु संयम महत्वाचा आहे. आता मात्र संयम सुटतोय आणि एका गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. प्रत्युत्तरच दाखल. 5 नंबर मोतीराम कीर्तिमान असा खेळाडू पाहायला मिळतोय. निश्चितच खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय. सुंदर पदारित्य पाहायला मिळतोय. जबरदस्त सुपर टॅकल ऑन आहे. निश्चितच या खेळाडूला पकडलं तर 2 गुणाची प्राप्ती होणार आहे. ताकदवर खेळाडू खोलवर जाऊन मारण्याचा आटोकाट प्रयत्न जबरदस्त, परंतु ताकद मात्र जोरदार आहे. 2 + 2 4. सेकंड. चालू सामन्याची शेवटची 4 मिनिटे. यानंतरचा होणारा सामना आहे सुकाई नांदळस आणि मानसकोंड, तिसरा आणि अंतिम पुकार. हा सामना संपल्यानंतर आपण दरम्यान टाइमपास सत्र अवलंबलं जातोय, कारण का गुणाची प्राप्ती आता मात्र लोवले संघाकडे थोडीशी मोठ्या प्रमाणामध्ये असताना आणि आपल्या मैदानामध्ये सुखरूप परत त्यांना पाहायला जाते. प्रत्युत्तराच दाखल. खोलवर जाऊन मारण्याचा टोकाळ प्रयत्न, जबरदस्त खेळाडू पाहिला जातोय कानसरे. निश्चितच गुणाची प्राप्ती केली पाहिजे. बराच कालावधी शिल्लक आहे आणि एका गुणाची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जातोय. चालू सामन्याची शेवटची 3 मिनिटे, सामना संपायला शेवटची 3 मिनिटे आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहायला जाते. प्रत्युत्तरच दाखल. ते नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू.
Third rate.
आता मात्र बजर वाजला गेला, धोक्याची घंटा वाजली गेली. निश्चितच परत एकदा खेळाला उत्साह येताना पाहिलं जाते.
ए.
चालू सामन्याची शेवटची 2 मिनिटे. 10 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू, बजर वाजला गेला. निश्चितच या खेळाडूला पकडावा लागणार आहे
हा बाल नाही.
आणि एका गुणाची डिफेन्समध्ये कमाई करताना पाहिलं जातं. रोज मारण्याचा टोकाळ प्रयत्न, निश्चितच मध्यंतरी हाताने गडी मारण्याचा टोकाळ प्रयत्न, खोलवर जाऊन अशा.